ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के। तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के। तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से वो तेरा तिरंगा। जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के। तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा।
सेट. डाव. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
झेंडा गीत सुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देशभक्ति पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. झेंडा परेड विश्राम. समूह गीत चालू कर.
लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा, हरदम ऊंचा रहे हमारा, इस झंडे से मस्तक हरदम ऊंचा रहे हमारा. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. कितना प्यारा, लहर लहर लहराए तिरंगा, के खातिर कितने हुए लाल कुर्बान, इस झंडे के खातिर कितने हुए लाल कुर्बान। झुका न पाया कोई इसको, रखी इसकी शान। झुका न पाया कोई इसको, रखी इसकी शान। अपने वतन की आजादी का यही तो एक सहारा, अपने वतन की आजादी का यही तो एक सहारा. इस झंडे से मस्तक हरदम ऊंचा रहे हमारा. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा. हरिया और श्वेत हरा रंग देखो इसे संवारा. श्रमिक मजदूर किसान का हर इस झंडे से मस्तक हरदम ऊंचा रहे हमारा, देखो कितना प्यारा. लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला प्रथमतः मनापासून शुभेच्छा देतो. ज्या स्वातंत्र्य सेनान्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, ज्या वीर वीरपुत्रांनी बलिदान दिलं, अशा वीरपुत्रांना माझा मनापासून सलाम. परवा झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या नौजवानांनी हवाई दल, सैन्य दल आणि नेव्ही दल या तिन्ही दलांना माझा मनापासून सॅल्यूट. आमच्या देशाकडं वाकड्या नजरेनं बघितलं तर काय परिस्थिती होते त्या ऑपरेशन सिंदूरमुळं दाखवून दिलेलं आहे. अशा वीरपुत्रांना माझा मनापासून या ठिकाणी त्रिवार असा सलाम असेल. मी प्रथमतः आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित या गोकुळ दूध संघाचे संचालक किसन चौगुले सर, प्रकाश पाटील साहेब, चेतन नरके साहेब आणि कार्यकारी संचालक गोडबोले साहेब आणि विविध विभागातील सर्व आमचे अधिकारी वर्ग आणि गोकुळ परिवारातील आमचे सर्व कर्मचारी बंधूंनो व मित्रांनो, गोकुळ दूध संघ हा आज महाराष्ट्राला नावारूपाला आलेला दूध संघ आहे. अमूलच्या नंतर जे नाव घेतलं जातं ते गोकुळचं नाव घेतलं जातं. आता आपल्या सर्वांची आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक ध्येय मनामध्ये ठेवून आज इथून जाऊया की पंचवीस लाख लिटर दुधाचा टप्पा आपण लवकरात लवकर पूर्ण करू, असा एक चंग आपण सगळेजण बांधून आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण इथून जाऊया. आणि पुन्हा एकदा आपण आपल्या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला पुढील कार्यासाठी, गोकुळच्या वाढीसाठी माझ्या ज्या ज्या आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा आहेत त्या लवकरात लवकर आई अंबाबाई पूर्ण करो अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. भारत माता की वंदे.
स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या संघाचे चेअरमन आदरणीय Navid Mushrif साहेब, या संघाचे संचालक आदरणीय प्रकाश पाटील साहेब, चेतन नरके साहेब, आमचे संघाचे कार्यकारी संचालक गोडबोले साहेब, विविध विभागाचे सगळे खाते प्रमुख, संघाचे सर्व कर्मचारी, नेरलीहून आलेले आमच्या विद्यार्थिनी, त्यांचे शिक्षक बंधू भगिनी आणि सर्वच कर्मचारी, आपण या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात आणि चेअरमन साहेबांनी जे जाहीर केलेलं आहे त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची आपण सर्वांनीच भूमिका भविष्यामध्ये घेऊया. या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचंच मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।